लग्न समारंभाबरोबरच आता मनपसंत कपड्यांची खरेदी करण्यासाठी भवरी कलेक्शन होलसेल टेक्स्टाईल शूटिंग शर्टिंग या दुकानाचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडलाय. सोमवार दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी लक्ष्मी स्क्वेअर कॉम्प्लेक्स, जुने भवरी कलेक्शन समोर, भगवा चौक, चेहडी पंपिंग रोड, नाशिक रोड, नाशिक या ठिकाणी भवरी कलेक्शन होलसेल टेक्स्टाईल शूटिंग शर्टिंगचा भव्य उद्घाटन समारंभ झालाय. भवरी कलेक्शनचे संचालक श्री रमेश लक्ष्मण भिलोरे, राहुल रमेश भिलोरे, संदीप अशोक भिलोरे यांच्या हस्ते विधिवत सत्यनारायण महापूजा करून भवरी कलेक्शन टेक्स्टाईल शोरूमचा उद्घाटन झालंय. या कार्यक्रमासाठी आलेल्या मित्रपरिवार, नातेवाईक मंडळी यांनी भवरी कलेक्शनचे संचालक भिलोरे यांना भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. भवरी कलेक्शन होलसेल टेक्स्टाईलमध्ये शूटिंग शर्टिंग, साड्या, पातळे तसेच लग्न समारंभासाठी भव्य दालन उपलब्ध असून ग्राहकांनी एक वेळ भवरी कलेक्शनला भेट देऊन आपल्या मनपसंत कपड्यांची खरेदी करण्याचं आवाहन संचालक भिलोरे परिवाराकडून करण्यात आलंय. लक्ष्मी स्क्वेअर कॉम्प्लेक्स, जुने भवरी कलेक्शन समोर, भगवा चौक, चेहडी पंपिंग रोड, चेहडी नाशिक रोड, नाशिक या ठिकाणी कपडे खरेदी करण्यासाठी आता भवरी कलेक्शन होलसेल टेक्स्टाईल मार्केटचे उद्घाटन समारंभ पार पडलाय. ग्राहकांनी आपल्या मनपसंत कपड्यांची खरेदी करण्यासाठी एक वेळ भेट देऊन आपले मनपसंत लग्न समारंभ तसेच सणासाठी लागणारे कपडे खरेदी करण्याचं आवाहन करण्यात आलंय. Star 24 Fast News अंकिता मोरे, नाशिक.